काय बोरघर घरातल्या लोकांना हो पक्की बजेबा तुमची हा मी ऐका बाबा मागच्या पाच वर्षात पक्क्या योजना मिळाल्या तुम्हाला घरकुल मिळाला ना नाही येरी येरी नाही इंजना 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 मिळाली असेल ना नाही ताडपत्र्या या ते या काहीच नाही मिळाला त्या पुढारेनली मिळणार दारद्र रेषे खालच्या पुढारेनली तुम्ही फक्त काय करायचं माहिती आहे का मतदानाच्या दिवशी जायचा पुढारी म्हणाल त्या बाटण दाबायचा घरी यायचा गम्याला घ्यायचा आणि रोजगार हमीच्या योजना जा, जायचा नाही तर पुढारी म्हणेल त्या बाटांना दाबायचा घरी याचा अपयष्टी पकडायची आणि कुरवंडीला बाटाटा काढायला जायचं जा। नाहीतर पुढारी म्हणतील त्या बाटांना दाबायचा घरी यायचा अपयष्टीत बसायचा घोडे गावला जायचा आणि तंबाटा फोडायची नाही तर पुढारी म्हणतील त्या दे बटन दाबायचा औपय घरी यायचा अपयष्टीत बसायचा आणि औसरीला बाजरी कापाय जायचा हीच वेळ आहे तुमच्यावर कोणामुळं अहुपेच्या रामालोखंडामुळं नाही तुमच्यामुळं कोणताही बटन दाबायचा आणि कोणाला निवडून द्यायचा का हीच वेळ येणार तुम्ही पाहिला का एक एका पुढारीच्या घरामध्ये चार चार घरकुला सात पा सात सात इंजना आणि माळाभरला एवढ्या ताडपत्र्या आता तसा हो द्यायचा नाही आता आपला माणूस निवडायचा जो ज्याला घरकुल पाहिजे जो बेघर आहे त्याला तो देणार घर त्याच्याकडे चटई नाही त्याला चटई देणार त्याला गोठा नाही त्याला गोठा देणार जो गरीब आहे त्याला